हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, भारतातील सर्वात मोठे कारागृह कोणते आहे? Option A Mumbai Central Jail, B Tihar, C Yerwada, D A D X Florence. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी तिहार. दिल्ली येथे स्थित असलेल्या तिहार तुरुंग हे दक्षिण आशियातील सर्वात मोठे तुरुंग आहे. हे तिहार आश्रम म्हणून देखील ओळखलं जातं आणि कमाल सुरक्षा असलेले भारतातील सर्वात मोठे तुरुंग आहे. तिहार तुरुंग एकोणीसशे सत्तावन्नपासून कार्यरत आहे. तिथे सुमारे पाच हजार दोनशे कैदी सामावून घेण्याची क्षमता आहे. प्रश्न दुसरा आहे, जगातील प्रथम क्रमांकाची मस्जिद कोणत्या देशात आहे? ऑप्शन ए पाकिस्तान, बी चीन, C Saudi Arabia, D America. Friends, तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सौदी अरेबिया. मस्जिद अल हराम मक्का कदाचित जगातील सर्वात प्रसिद्ध धार्मिक वास्तू मस्जिद अल हरमला the Grand Mosque, the Holy Mosque किंवा the secret मशीद म्हणून देखील ओळखले जाते. हे सौदी अरेबियातील मक्का या पवित्र शहरात आहे आणि जगातील सर्वात मोठी मस्जिद आहे. प्रश्न तिसरा आहे, जगातील सर्वात वेगवान उडणारा पक्षी कोणता आहे? Option A hummingbird, B peregrine falcon, C flying bird, D हरियाल. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option B peregrine falcon. Peregrine falcon हा सर्वात वेगवान पक्षी आहे आणि प्राणी साम्राज्याच्या सर्वात वेगवान सदस्य देखील आहे. पेरेग्रीन फाल्कन उडण्याच्या वेळी त्याच्या डायव्हिंगच्या वेगासाठी प्रसिद्ध आहे, जो ताशी तीनशे किलोमीटरपेक्षा जास्त वेगाने पोहोचू शकतो. ज्यावेळी तो केवळ जगातील सर्वात वेगवान पक्षीच नाही तर जगातील सर्वात वेगवान प्राणी देखील आहे. पांढऱ्या ते पिवळसर पांढऱ्या भागांवर काळ्या पट्ट्यांसह वरचा रंग निळसर राखाडी असा हा पेरेग्रीन फाल्कन आहे. प्रश्न चौथा आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठा शॉपिंग मॉल कोणता आहे? Option A mall, B D Mart, C Prozone, D Phoenix Market City.
फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option D Phoenix Market City. महाराष्ट्रातील सर्वात मोठा mall Phoenix Market City Mumbai इथे आहे. त्याचे एकूण क्षेत्रफळ एक पॉईंट पाच दशलक्ष चौरस फूट आणि पाचशेपेक्षा त्याचे जास्त आउटलेट आहेत. प्रश्न पाचवा आहे, कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी हत्ती आहे? Option A Thailand, B America, C Bharat, D चीन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए थायलंड. हत्ती हा थायलंडचा राष्ट्रीय प्राणी आहे आणि बौद्ध प्रतिमाशास्त्रात पवित्र मानला जातो. प्राचीन काळापासून थाई लोकांचा हत्तीशी जवळचा संबंध आहे. त्याच्या रणांगणावर योद्धा म्हणून वापर करण्यापासून ते ओझे असलेले पशु म्हणून काम करण्यापर्यंत, तसंच शेतीमालाची वाहतूक करणे आणि जंगलातून कापलेल्या लाकडांची वाहतूक करणे हे सर्व कामे हत्ती करत असत. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व किती उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.